डॉक्टर नीतू मांडके यांच्या जीवनातील एक सत्यकथा. डॉक्टर नीतू मांडके हे नाव आपल्या सर्वांनाच परिचित असेल. डॉक्टर नीतू मांडके हे हृदयरोग तज्ज्ञ होते. सर्वत्र त्यांची हृदयरोग तज्ज्ञ म्हणून ख्याती होती. महाराष्ट्रातील मोठे मोठे मान्यवर, बाळासाहेब ठाकरे यासारखे अनेक नेते, इंडस्ट्रीजमधील कलाकार यांच्यावर शस्त्रक्रिया डॉक्टर मांडके यांनी केली आहे. परंतु ते आता आपल्यामध्ये नाहीत. बावीस मे दोन हजार तीनला हिंदुजा हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराने त्यांचे निधन झालं आणि ते अनंतात विलीन झाले. डॉक्टर मांडकेंबद्दल सांगायचं तर ते थोडे मिश्किल स्वभावाचे होते. कधीकधी ते ऑपरेशन थिएटरमधून शस्त्रक्रिया करून बाहेर आल्यावर बाहेर उभ्या असलेल्या पेशंटच्या नातेवाईकांना म्हणायचे, डेड बॉडी कधी नेणार? आणि लगेच थोड्या वेळात हसून म्हणायचे, तुमचा पेशंट एकदम ठीक आहे, ऑपरेशन यशस्वी झाले आहे, काही काळजी करू नका. अशा या डॉक्टर नीतू मांडके यांच्या जीवनातील एक आपल्याला थक्क करणारी गोष्ट आहे. डॉक्टर नीतू मांडके यांचा देवावर कधीच विश्वास नव्हता. त्यांचा विश्वास होता तो फक्त आपल्या कर्मावर. एकदा काय झाले की डॉक्टर मांडके यांना एका सेमिनारसाठी दिल्ली येथे बोलवण्यात आले होते. त्यासाठी डॉक्टर मांडके यांनी दिल्लीसाठीचं फ्लाईट बुक केलं आणि सकाळी आपल्या ड्रायव्हरबरोबर ते मुंबई एअरपोर्टवर पोहोचले. ड्रायव्हर गाडी घेऊन घरी आला आणि डॉक्टर एअरपोर्टमध्ये गेले, फ्लाईटमध्ये बसले. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळाच खेळ होता. अचानक आकाशातील हवामान चेंज झाले आणि ती फ्लाईट रद्द झाली. डॉक्टर नीतू मांडके एअरपोर्टच्या बाहेर आले. ड्रायव्हरला फोन केला आणि म्हणाले, गाडी घेऊन ये, आपल्याला दिल्लीला सेमिनारसाठी गाडीने जावे लागेल. अचानक माझी फ्लाईट रद्द झाली आहे. तू गाडी घेऊन एअरपोर्टवर लागलीच ये, नाहीतर सेमिनारला पोहोचायला खूप वेळ होईल. पण ड्रायव्हरने डॉक्टर मांडके यांना मी नाही येऊ शकणार असे सांगितले. डॉक्टर विचार करू लागले की आता काय करायचं, सेमिनारला तर वेळेवर पोहोचणे गरजेचे आहे. डॉक्टर मांडके यांनी स्वतः ड्रायव्हिंग करून जायचे ठरवलं आणि लगेच दिल्लीकडे जायला निघाले. साडेचार तास ते ड्रायव्हिंग करत होते. कोणतेही पावसाचे वातावरण नसताना अचानक आकाशात ढगांचा गडगडाट चालू झाला. विजा चमकू लागल्या आणि जोरदार पाऊस सुरू झाला. विजा तर जणू काही तांडवच करू लागल्या होत्या. हळूहळू अंधार पडू लागला. त्या अंधारात डॉक्टर रस्ता चुकले. वाट दिसेल त्या दिशेने गाडी चालवू लागले.
इथेही नियतीला कदाचित काहीतरी वेगळेच मान्य होते. डॉक्टर ड्रायव्हिंग करून दमले होते. खूप भूक लागली होती. जोरदार पावसाने पुढचे काहीच दिसत नव्हते. अशात गाडी चालवणे म्हणजे खूपच धोक्याचं काम आहे आणि मोबाईलला देखील रेंज नव्हती. आता काय करायचे असा विचार करीत होते. मग त्यांनी ठरवलं की एखादं घर दिसेल तिकडे थांबायचं. त्यांना लांबूनच एक झोपडी वजा घर दिसले. त्यांनी ठरवले ह्या घरात जाऊन आपण मदत मागायची. एक रात्र थांबू शकतो का विचारायचे, कारण पाऊस थांबायचं काही नावच घेत नव्हता. डॉक्टर मांडके गाडी बंद करून त्या घराच्या दिशेने गेले. घर बंद होते. त्यांनी दरवाजा वाजवला तर आतून एक स्त्री आली. तिने दरवाजा उघडला. डॉक्टर मांडके यांनी आपली सगळी हकीकत त्या स्त्रीला सांगितली. त्या स्त्रीने त्यांना घरात यायला आणि एक रात्र थांबायला परवानगी दिली. डॉक्टर घरात गेले. घर कसलं, ती छोटी झोपडी होती. एका गरिबाची झोपडी होती. ती एवढ्या धोधो पावसात झोपडी देखील गळत होती. तरीही एका रात्रीसाठी आपल्याला आसरा मिळाला याचं त्यांना समाधान होतं. त्या घरात गरजेपुरती थोडीच भांडी होती. त्या स्त्रीने डॉक्टर मांडके यांना पाणी दिले. गरम गरम चहा करून दिला, कारण ती वेळ होती सायंकाळची. झोपडीच्या कोनाऱ्यामध्ये देव ठेवले होते. ती स्त्री आपल्या पाळण्यामधील बाळाला एका हाताने झोका देत होती, एका हाताने देवाचा दिवा लावत होती आणि तोंडाने देवाची प्रार्थना करीत होती. डॉक्टर हे सर्व पाहत होते. तिचा दिवा लावून प्रार्थना म्हणून झाल्यानंतर डॉक्टर त्या स्त्रीला म्हणाले, ताई, तुमचा देवावर विश्वास आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणाली, हो साहेब, माझा देवावर खूप विश्वास आहे. यावर डॉक्टर म्हणाले, तुमचा देवावर एवढा विश्वास कसं काय आहे? त्या स्त्रीच्या डोळ्यात पाणी आले आणि डॉक्टरांना म्हणाली, साहेब, हा पाळण्यात झोपलेला आहे ना, ते माझं बाळ, याला हृदयाचा आजार आहे. आम्ही खूप डॉक्टर केले, खूप लांब लांब त्याला घेऊन फिरलो. एकही दवाखाना असा नाही की जिथे आम्ही आमच्या बाळाला घेऊन गेलो नाही. जे काही आमच्याकडे थोडंफार होतं ते सगळं विकून आम्ही आमच्या बाळावर खर्च केला, पण काहीच फरक पडला नाही. एक चांगले डॉक्टर भेटले, त्यांनी आम्हाला एक सल्ला दिला. त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या बाळाला आता बरं फक्त एकच डॉक्टर करू शकतो, परंतु ते मुंबईला आहेत. ते मुंबईचे प्रख्यात डॉक्टर नीतू मांडके आहेत आणि हेच तुमच्या बाळाला बरं करू शकतात. पण मुंबईला जाण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत.
आणि खर्च करण्यासाठी देखील आमच्याकडे आता काहीच शिल्लक राहिलं नाही. परंतु हा देव्हाऱ्यातला देव आहे ना, त्याच्यावर माझा खूप विश्वास आहे. एक ना एक दिवस तोच आम्हाला त्या डॉक्टरपर्यंत घेऊन जाईल, मला माहीत आहे. हे ऐकताच डॉक्टर नीतू मांडके यांच्या पायाखालची जमीनच सरकली. डोळ्यात टचकन पाणी आले आणि डॉक्टर त्या देव्हाऱ्यातल्या देवाकडे बघतच राहिले. आणि आज दिवसभर त्यांच्यासोबत जे काही घडलं होतं ते ते आठवू लागले. फ्लाईटमध्ये बसल्यावर आकाशातल्या वातावरणात अचानक बदल कसा झाला असेल? आपण स्वतः एवढ्या लांब ड्रायव्हिंग करून कसे आलो? अचानक विजा कडकडू लागल्या, जोरदार पाऊस आला. आपण रस्ता कसा काय चुकू शकतो आणि नेमकी याच झोपडीत कसे काय येऊन थांबलो? हा सर्व ईश्वराचा खेळ होता. पाऊस फक्त निमित्त मात्र बनलं. हे सगळं आठवून डॉक्टर स्तब्ध झाले. थोड्या वेळाने भानावर येऊन त्या स्त्रीला म्हणाले, ताई, मीच तो डॉक्टर नीतू मांडके आहे, जो तुमच्या मुलाला बरं करू शकतो. ताई, तुम्ही ज्या देवाची पूजा करताना त्यांनीच मला आज इथं आणलं आहे. हे ऐकून ती आई घळाघळा रडू लागली. तिला तिच्या बाळाच्या जगण्याची एक नवीन उमेद दिसू लागली, कारण तिच्या देवीने तिचं ऐकलं होतं. आणि ती स्त्री त्या देवीचे आभार मानू लागली. आज तू माझं ऐकलं देवा, असं पाया पडून म्हणू लागली. काही वेळापुरतं सुद्धा त्या डॉक्टरांचा देखील त्या सगळ्यावर विश्वास बसत नव्हता. स्वतःला पुन्हा सावरून ते म्हणाले, ताई, आता बाहेर खूप पाऊस पडतोय. आपण पाऊस उघडल्यावर उद्या तुमच्या मुलाला मुंबईला घेऊन जाऊ. तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्या मुलाला मी लवकरच बरं करेन. पण डॉक्टर, आमच्याकडे मुंबईला यायला आणि बाळाच्या उपचारासाठी देखील पैसे नाहीत. डॉक्टर म्हणाले, ताई, तुम्ही काही काळजी करू नका. पैशांचं मी सगळं बघतो. जर तुमचा देव मला बाळाच्या इलाजासाठी इथपर्यंत घेऊन येऊ शकतो, तर मी तुमच्या बाळावर मोफत इलाज का नाही करू शकत? या संपूर्ण घटनेनंतर देवाला न मानणारे डॉक्टर मांडके यांचा देवावर विश्वास बसला. आज आपण खूप जणांना बोलताना बघत असतो की देव वगैरे काही नसतं, आमचा देवावर विश्वास नाही. पण मला या सगळ्यांना सांगायचे आहे की आपल्या डोळ्यांना दिसत नसला तरी देव हा अस्तित्वात आहे. आपल्या दैनंदिन जीवनातले सगळे चक्र हा देवच चालवत आहे. हा संपूर्ण निसर्ग देखील देवच चालवत आहे. आपण तर फक्त त्याचे कठपुतळे आहोत. तो कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासोबत आहे आणि म्हणून देवावर विश्वास हा ठेवलाच पाहिजे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.